जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात महाप्रपंच. मित्रांनो, एकनाथजी शिंदे यांच्यावर उबाठा गटातर्फे खूपच पातळी सोडून आरोप केले जातात. म्हणजे एकनाथ शिंदे हे मिंधे आहे, एकनाथ शिंदे हे गद्दार आहेत, ते खोकेबाज आहेत आणि त्यांनी भाजपकडून खोके घेतले. उबाठाचा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष चोरला, चिन्ह चोरला, एवढंच काय तर त्यांचा बापही चोरला. ही रडारड गेल्या 3 वर्षांपासून आपण ऐकत आलेलो आहोत. यावर अनेकदा एकनाथजी शिंदे यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. यामध्ये एक दोन वेळा एकनाथजी शिंदे असं देखील म्हटलेले आहेत की अरे नुसती रडारड काय करता, काहीतरी कर्तृत्व दाखवा ना तुमचं. तर आता सोशल मीडियावर हे जे उबाठाचे समर्थक आहेत ते उबाठाचं कर्तृत्व दाखवायला पुढे आले आणि यांनी काय कर्तृत्व दाखवलं उबाठाचं, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं. तर बाळासाहेबांच्या निधनानंतर देखील उबाठाने आपल्या हिमतीवर 63 आमदार निवडून आणले. बरं, मग जर तेव्हा 63 आमदार उबाठाने निवडून आणले तर मग नेमकं आत्ता यावेळी 20च आमदार का निवडून आणता आले? यावेळी सुद्धा स्वतःच्या हिमतीवर 50च्या वर आमदार निवडून आणता आले असते ना. वल्गना तर तशाही केलेल्याच होत्या की 95 पैकी आम्ही किमान 80 जागांवर तरी विजय नक्कीच मिळवणार आहोत. लोकसभेमध्ये तुम्हाला जे हिरवे मतदार सापडलेले होते त्यांच्या भरोशावर अशा वल्गना करण्यात येत होत्या की आता महायुतीला आणि एकनाथ शिंदे यांच्या सकट त्यांच्यासोबत असलेल्या सर्व 40 आमदारांना गाडून टाकू. मात्र एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये जो शब्द दिलेला होता अधिवेशनादरम्यान की या 40 पैकी कोणालाही मी पळू देणार नाही, सगळ्यांना निवडून आणणार आणि महायुती 200 पेक्षा जास्त जागा जिंकणार, आणि तो शब्द खरा ठरला. आता नेमकं एकनाथजी शिंदे यांनाही कसं काय साध्य झालं? तर एकनाथजी शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान असताना देखील कुठलाही भोगविलास न करता ते सातत्याने कार्यरत होते. अनेक घटना अशा आहेत ज्यांवरून दिसून येतं की एकनाथजी शिंदे यांनी अविश्रांत परिश्रम घेतलेले आहे. इर्शाळवाडीचीच घटना आठवा ना, माणूस रात्री 2:30 वाजता चिखल तुडवत डोंगर चढ वर गेला हो लोकांना भेटायला आणि मदत कार्य सुरू केलेलं होतं. एकनाथजी शिंदे यांच्या कामाच्या तडाख्यामध्ये ही उबाठाची पूर्ण सेना आली आणि नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर पोहोचलेली आहे. आता एकनाथजी शिंदे यांचा सत्कार जेव्हा दिल्लीमध्ये शरदचंद्र पवार यांच्यातर्फे करण्यात आला त्यानंतर तर यांची मळमळ आणि यांचा पोटशूळ आणखीनच वाढला आणि भोंगा राऊतांसह, पेंग्विनसह, उबाठासह, त्यानंतर सुषमा अंधारेसह अनेकांनी बरळायला सुरुवात केली, आरोप करायला सुरुवात केली की पवार हे विश्वासघातकी आहेत, आमचा विश्वासघात पवारांनी केलेला आहे. मात्र ह्यावर नंतर जेव्हा बुमराई ठाणे आणि यांच्या लक्षात आलं की कधीही पेकाटात लात बसू शकते आणि पवार आपल्या टिरीवर लात मारून आपल्याला महाविकास आघाडीतून बाहेर काढू शकतात, तेव्हा यांनी घुमजाव करायला सुरुवात केली.
राऊतांचं म्हणणं असं होतं की पवार हे आमचे पितामह आहेत आणि पित्यासमान आहेत, मात्र पित्याबद्दल थोडी नाराजी असते, ती कधी कधी व्यक्त करावी लागते वगैरे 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 असा मुलामा देण्याचा प्रयत्न. माध्यमांशी बोलत असताना सुषमा अंधारे असं बोललेले आहेत की ज्यांच्यावर आमचं प्रेम आहे रागही त्यांच्यावरच असणार ना. मग आता उबाठावर जे एवढे लोक बोलतात त्याच्यावर तुम्ही प्रतिक्रिया देता की तुम्ही असं का बोलता, तुम्ही पण असंच समजा ना की उबाठावर प्रेम आहे लोकांचं म्हणून लोक गप्प होत आहेत उबाठावर. त्यांना कोमटराव, घर कोंबडा, वर्ल्ड बेस्ट CM, माजी मूर्खमंत्री असं लोक प्रेमानं बोलतात, रागानं नाही. आता तुम्ही सुद्धा जेवढी आगपाखड एकनाथ शिंदे यांच्यावर करता ती पण अशीच करता का? ती पण प्रेमानेच करता का? म्हणजे सुषमा अंधारे ज्या प्रकारे म्हटल्या की ज्याच्यावर जास्त राग, ज्याच्यावर जास्त प्रेम असतं ना त्याच्यावर जास्त राग व्यक्त केला जात असतो. मग आता एकनाथ शिंदे यांच्याबद्दल पेंग्विन, कोमटराव या अंधारीबाई, तो भोंगा जे काही बोलतात ते प्रेम आहे का यांचं? म्हणजे तितकं उत्कट प्रेम आहे म्हणून इतका उत्कट राग आहे का यांचा, असं कसं मानायचं आपण? म्हणजे हे तरी या लोकांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे. मात्र आता या सगळ्या गोष्टींवर एकनाथ शिंदे यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. एकनाथ शिंदे नुकतंच प्रसार माध्यमांशी बोलताना, प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना असं बोललेले आहे की हलक्यात घेऊ नका, मी जास्त बोलत नसतो किंवा मी जास्त व्यक्त होत नसतो याचा अर्थ असा नाही की माझी काही किंमतच नाहीये किंवा मी निष्क्रिय आहे, असं अजिबात नाहीये. मला हलक्यात घेण्याचा प्रयत्न करू नका. ज्यांनी ज्यांनी मला हलक्यात घेतलेलं आहे आज त्यांची काय अवस्था झालेली आहे हे एकदा नक्की बघा. लोकसभेला सुद्धा टक्केवारीमध्ये म्हणजे मतदानाचा जो टक्का आहे त्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांचीच सरशी होती, उबाठाची अजिबातच नाही. आणि विधानसभेला तर यांची कशी धुरधान झालेली आहे हे तर आपण बघितलेलंच आहे. यांच्या हाताला आता ग्रामपंचायती सुद्धा लागणार नाहीयेत हे सुद्धा तितकंच स्पष्ट झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी हा जो इशारा दिलेला आहे आता यावरून अनेकांनी तर्कवितर्क करायला सुरुवात केली. अनेकांचं म्हणणं असं पडलं की हा इशारा उबाठा गटाला नाहीये तर हा इशारा भारतीय जनता पक्षाला आहे. भारतीय जनता पक्षाला कशामुळे, तर एकनाथजी शिंदे यांना मुख्यमंत्री न बनवता देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं आणि त्यामुळे एकनाथजी शिंदे हे नाराज झालेले आहे आणि आता त्यांची नाराजी ही वाढत चाललेली आहे आणि म्हणूनच एकनाथजी शिंदे यांनी भाजपला हा इशारा दिलेला आहे की मला हलक्यात घेऊ नका. खरं तर असा तर्क मांडणाऱ्यांच्या बुद्धीची कीव करावी तेवढी कमी. त्याचं कारण असं आहे, भारतीय जनता पक्षाकडे सध्या 132 134 पर्यंतचं विधानसभेतलं संख्याबळ आहे. अजित पवार त्यांच्यासोबत आहे. अजित पवारांचे आमदार आणि भारतीय जनता पक्ष हे दोघं मिळून सुद्धा व्यवस्थित 5 वर्षे सरकार चालवू शकतात आणि याची पूर्ण जाणीव शिंदे साहेबांना आहे.
बीएमसीच्या निवडणुका आता समोर आलेल्या आहेत. शिंदे साहेबांना या गोष्टीची सुद्धा जाणीव आहे की आपल्याला जर बीएमसी निवडणुकांमध्ये आपल्या सेनेचा म्हणजे शिवसेनेचा झेंडा रोवायचा असेल तर आपल्याला तिघांना महायुती म्हणूनच लढावं लागणार आहे. एकटं लढून तिथे हाताला काहीही लागणार नाहीये. ठाण्याची गोष्ट वेगळी आहे. ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला आहे. ठाण्यामध्ये शिंदे वारंवार चमत्कार घडवणारच, यामध्ये काही दुमत कोणाचं असण्याचं कारणच नाही आहे. मात्र आता जे तर्कवितर्क लढवले जात आहे की एकनाथ शिंदे यांनी जो इशारा दिलेला आहे किंवा जे वक्तव्य केलेलं आहे ते भारतीय जनता पक्षाला लागू पडतं, मात्र असं काहीही नाहीये मित्रांनो. असं जर असतं तर मग वारंवार एकनाथजी शिंदे यांच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासोबत बैठका झाल्या नसत्या, त्यांच्यासोबत चर्चा झाल्या नसत्या आणि विकास कामांना गती मिळाली नसती. दिल्लीमध्ये हा जो पुरस्कार महादजी शिंदे यांच्या नावाने अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना मिळाला, त्यामुळे उबाठा गटातर्फे मळमळ व्यक्त करण्यात आली आणि त्यातूनच आता उबाठा गटातर्फे हा नरेटिव्ह पसरवण्यात येतोय की एकनाथजी शिंदे यांनी जो इशारा दिलेला आहे तो इशारा आम्हाला अजिबातच नाहीये, तर तो इशारा भारतीय जनता पक्षाला आहे. आता एकनाथजी शिंदे वारंवार हे सांगत आलेले आहेत की शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही नैसर्गिक युती आहे, आमचे संबंध चांगले आहेत. संबंध कोणाचे कोणाशी वाईट आहेत? उबाठा गटाचे आणि शिंदे सेनेचे वाईट आहेत, राऊतांचे आणि शिंदेचे संबंध वाईट आहेत, पेंग्विनचे कोमटरावांचे आणि एकनाथजींचे संबंध वाईट आहेत. श्रीकांतजी शिंदे यांच्या मुलाबद्दल म्हणजेच एकनाथजी शिंदे यांच्या नातवाबद्दल सुद्धा हे लोक पातळी सोडून बोललेले आहे. हे एकनाथजी शिंदे कसं विसरतील? रोज उठून तुम्ही त्यांना मिंधे म्हणता, हे एकनाथजी शिंदे कसं विसरतील? आणि म्हणूनच मला हलक्यात घेऊ नका हा इशारा भारतीय जनता पक्षाला नसून एकनाथजी शिंदे यांनी हा स्पष्ट, क्लिअर आणि लाऊड इशारा हा उबाठा गटाला दिलेला आहे. यामध्ये दुमत असण्याचं काहीच कारण नाहीये मित्रांनो, कारण जी हेटाळणी आणि जे हिनवण्याचे प्रकार उबाठा गटाकडून रोज केले जातात एकनाथजी शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांवर, त्यामुळे एकनाथजी शिंदे हे कधी कधी चिडतात सुद्धा आणि कदाचित या रागातूनच त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली असावी. आमच्या मनामध्ये तर अजिबातच शंका नाहीये की एकनाथजी शिंदे यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे ती उबाठा गटाबद्दलच आहे, ही भारतीय जनता पक्षाबद्दल अजिबातच नाही. अजित पवारांचं नाव तर यामध्ये घेण्याची अजिबातच गरज नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरे, त्यांचे पुत्र आणि त्यांचा तो घरगडी संजय राऊत यांनी समाजामध्ये खोटं नरेटिव्ह पसरवत बसण्यापेक्षा एकनाथजी शिंदे यांनी जो इशारा दिलेला आहे त्या इशाराकडे जास्त लक्ष द्यावं, हलक्यात घेऊ नका.
तुमची आत्ता अशी अवस्था झालेली आहे, अजून पुढे काय काय होईल हे सांगायला भाग पाडू नका. हे एक सांगायला एकनाथ शिंदे विसरलेले नाहीयेत. तेव्हा धोक्याची घंटा आता उबाठा गटासाठी वाजलेली आहे, भाजपसाठी अजिबातच नाही. तुर्तास इतकंच मित्रांनो. बाकी आता पुढे राजकारण काय काय होणार आहे महाराष्ट्रामध्ये ते आपण बघूया आणि त्यावर विश्लेषण करतच जाऊया. तुम्ही नेहमी आमचे व्हिडिओज बघत आलेला आहात, पुढेही बघत राहा हीच विनंती आहे. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही केवळ खास आपल्या तमाम हिंदू परिवारासाठी सुरू केलेलं जे यूट्यूब चॅनल आहे हिंदू प्रपंच, त्यावर सादर केलेल्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप मात्र आवर्जून घ्या, कारण यामुळेच आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी एकच्यासाठीच्या रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे उपक्रम राबवण्यामध्ये सहकार्य होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.